Shree Gajanan Vijay Granth अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी महामंगला, जय जयाजी भक्तिफाला, जय जयाजी तमला निला, पतित पावन नरहरी. हिरण्यकश्यपू महाक्रूर, सज्जनाचा शत्रू थोर. तयाची तू फाडून उदर, मरण त्याची साधिले. प्रल्हाद रक्षणासाठी तू जन्मला स्तंभापोटी, रूप अनुपम जगजटी धारण ते करुणी. दात दाढा भयंकर आया रुळे मानेवर, नेत्री जेवी खंदीरांगार, ब्रह्मांड जाळू पाहती. त्या भयंकर रूपाची भीती नसे भक्तासाची. पिले जेवी वाघिणीची अंगावर खेळती तिच्या. तुम्हा पाहून देवराया लक्ष्मी न लज्जे पुढे यावया. ऐशा स्थितीत लागल्या पाया भक्त तुझे नरहरी. तू भक्त वत्सल लक्ष्मीकांत ऐसे सांगत आले संत. पुरविशी भक्ता मनोरथ नाही न त्याशी मना मनशी कदा. त्या आपल्या ब्रिदाशी जागा आता ऋषिकेशी. दासगणू लागला पायाशी अभय असू दे पांडुरंगा. गजाननाचे परमभक्त होते काही अकोल्यात. तयाची या सदनाव्रत हमेशा जावे समर्थांनी. चापड गावचे बापू कृष्णा खटाऊ शेवटचे कुटुंब जाण. गो गोडूलालचा नंदन बच्चूलाल नाम त्याचे. जिजाबाई पंडित आणि काही होते बहुत. त्यांची नावे तुम्हा प्रत किती सांगू विभूत हो. एक वेळी अकोल्यात आले गजानन स्वामी समर्थ. खटाऊच्या गिरणीत मुक्काम त्याने ठेविला. एक भक्त मलकापुरी विष्णुसा नामी निर्धारी. त्याच्या वाटेला अंतेरी समर्थ आणावे मलकापुरा. त्याने आमंत्रणाचा वशिला भास्कराशी द्वारी लावला. हाच भास्कर होता झाला समाधिस्थ आडगावी. तो त्या गावी होता जवळ करी कारभार अंगे सकळ. विष्णुसाला होते बळ याच भास्कर पाटलाचे. भास्कर म्हणे मलकापुरी चला समर्था लवकरी. भक्त विष्णुसाच्या घरी बोलावण्यास आले तो. मनोरथ तेथील भक्ताचे तुम्ही पुरविले असती साचे. आता मलकापुरीचे लोक वाट पाहती. तै समर्थ म्हणाले भास्करा सध्याच मी मलकापुरा येत नाही जाणस खरा. तू आग्रह करू नको, फार आग्रह करशील तरी फजिती पावशील. याचा विचार करी खोल मी न बोललो काहीतरी. दोरी सब दिधल्या फार तान ती मध्येच तुटतसे जाण. मी न हालणार येथून तू या फंदात पडू नको. भास्कर बोले त्यावरी काही असो मलकापुरी चला विष्णुसाच्या घरी हीच विनंती गुरुराया.
मी तुमचा लाडका, मशी धक्का देऊ नका. मी भरवसा दिला देखा तुम्हा घेऊन येण्याचा. मी प्रतिज्ञा माझी पुरी, तुम्ही करावी आज खरी. चला आता स्टेशनावरी, गाडीत बसावया कारणे. ऐसा आग्रह करुणी घेऊन आला गजानन मलकापुरा कारण. न्यावयाशी श्रोते हो भास्कराने विनवणी स्टेशन मास्तरा करुणी बारा जणांचा डब्बा त्यांनी खाली करविला संतास्तव. महाराज तैसेच बैसले, ते न काही बोलले, जागेवरून नाही उठले. गाडी सुटेपर्यंत तो गाडी सुटण्याचा घंटा झाला अखेरीचा. डोळा चुकवून भास्कराचा लीला केली ऐसे रीती. तो डब्बा मोकळा केला, तो त्यांनी सोडून दिला. योगीराज जाऊन शिरला बायकांच्या डब्यामध्ये. आधीच मूर्ती दिगंबर, स्त्रिया घाबरल्या असती फार. त्यांनी वर्दी अखेर दिली असे पोलिसांना. पोलिसांचा अधिकारी तेथे आला सत्वरी, महाराजाला धरून करी खाली ओढू लागला. अरे वेड्या नंगा पिरा, अक्कल कैशी तुला न जरा, बायकांच्या डब्यात खरा येऊन कैसा बैसलास. हिसडा देऊन त्यांच्या हाता तेथच बैसले तत्वता. अधिकाऱ्यांची भीती चित्ता मुळीन त्यांच्या वाटले. मग तो अधिकारी भला स्टेशन मास्तराकडे गेला. म्हणे डब्यापाशी आता चला बायकांच्या माझ्या सवे. दोघे डब्याजवळ आले. तो मास्तरांनी पाहिले योगीराज बसलेले बायकांच्या डब्यात. मास्तर पोलिसांच्या अधिकाऱ्याला ऐसे रीती बोलला, तुम्ही जाऊ द्यावे याला याच डब्यात बसून. हा आहे संत थोर, चालता बोलता ईश्वर, याच्या हाते न होणार गुन्हा तो केव्हाही. ते ऐकून अधिकारी बोलता झाला ऐसे परी, मी दिली आहे तार खरी ए विषयी वरिष्ठाला. आता माझ्या हातात काही न राहिले येत किंचित. मी वर्दी दिली तुम्हा प्रत, तुम्हा वाटेल ते करा. स्टेशन मास्तरांनी आपली टोपी काढूनी बहुत आदरे दाखवणी विनंती केली, महाराजा तुम्ही खाली उतरावे, माझे एवढे ऐकावे, कायद्याचे आणावे प्रयोजन आपल्या मानसी. महाराज उतरले खालती. पुढे खा खटला भरला त्यांचेवरती कायद्याप्रमाणे निश्चिती. जठार साहेबासमोर त्याने फिर्याद घेतली, त्यांची तारीख नेमली शेगावावरती भली चौकशीची. श्रोते हो बापूराव जठार आले शेगावाच्या वर.
डाक बंगल्यात झाले स्थिर करण्या चौकशी खटल्याची. व्यंकटराव देसाई अकोल्याचे होते पाही, तेही आले ते ठाई काही कामानिमित्त. महाराजांच्या खटल्याची गावी पुकार झाली साची, म्हणून मंडळी शेगावची फार मिळाली बंगल्यावर. तै देसाई म्हणती जठरास, आज कोणता खटला विशेष तुम्हा पुढे आहे खास, म्हणून मिळाले लोक हे. जठर म्हणाले तै त्यात याचे कारण तुम्हा ते कैसे न कळाले वाटते, हेच मला आश्चर्य. तुमचे स्वामी गजानन नंगे फिरती म्हणून पोलिसांनी भरले भरून हा खटला पाठविला. त्या खटल्याची चौकशी होणार आहे आज दिवशी, म्हणून वाटते ऐसे मसी लोक हे जमले असावेत. हे ऐकता भाषण व्यंकटराव झाले खिन्न, बोलते झाले कर जोडून, खटला हा न चालवावा. श्री गजानन साधूची योग्यता आहे थोरसाची, ती मी मूर्ती भगवंताची आहे पहा प्रत्यक्ष. तो विदोह विदेही पुरुष जाण, बंधन त्याला कशाचे ना, तो योग्याचा योगी राणा, वंदनीय अवघ्याते. खटला भरला हीच केली पोलिसांनी चूक भली, ती पाहिजे दुरुस्त झाली आज आपल्या कराने. जठार म्हणती वकिलाते, तुम्ही अनाथा कायद्याला या याचा पाहिजे होता केला. विचारतो पोलिसांनी कारकुन म्हणती बोलावणे, धाडा श्री गजानना कारणे. तै ऐकून एक त्याने जवान पोलीस पाठविला. तो येऊन समर्थाशी म्हणे चला कचेरीशी, अधिकाऱ्याने तुम्हाशी मज धाडले बोलावण्या, बऱ्या बोलाने चालावे, फजितीस ना करून घ्यावे, ना तरी मला लागेल न्यावे तुमच्या हाता धरुनी. तै वदले गजानन, आम्ही न उठे येथून, तुझी पाहतो शिपाईपण. ते धरी माझ्या करा. शिपायांचा हात धरला, तो ना सुटे क कम कमीपी त्याला, रक्तप्रवाह बंद झाला. त्या दाबाच्या योगाने हाताशी लागली कळ, जीव झाला व्याकुळ, करू लागला तळमळ. शिपाई तो त्याच ठाई, शिपायाशी वेळ झाला, म्हणून पाठविले वकिलाला त्या व्यंकटराव देसाईला. समर्थाशी आणावया. जठार म्हणती तुम्ही जावे, समर्थाशी घेऊन यावे, लोकाशी न जमू द्यावे. बंगल्याभोवती निरर्थक. इतक्यात आला समाचार, पोलिसाचा धरला कर, बसविला एका जागेवर. महाराजांनी सहज लिहिले. मग देसाई तेथे आले, त्यांच्या भक्ताशी बोला बोलले. यावेळी नेसविले पाहिजे समर्था धोतर, ऐसा सल्ला मिळता क्षणी धोतर नेसविले भक्तांनी.
तै टाकिले सोडुनी समर्थानी रस्त्यात गेले नागवे कचेरीस. सवे होता भास्कर शिष्य जठरांनी पाहता त्यास दिली खुर्ची बसावया. या महाराज बसा येथे तुम्ही नागवे गावात का फिरता सदोदित हे काही बरे नव्हे. नागवे फिरणे हाच गुन्हा कायद्याने ठरविला जाना म्हणून विनंती आपणा द्या हे सोडून नागे नंगेपण. ऐसे जठराचे भाषण घेतले समा स्वामीने ऐकून आणि केले हर्षवदन. उत्तर त्याशी द्यावया तुला काय करणे त्याशी चिलीम भरावे वेगेशी उगीच नुसत्या गोष्टीशी महत्व न द्यावे निरर्थक. ते ऐकता भाषण जठर गेले व विरघळून. जनरीतीचे याला भान मुळीच नाही राहिले. हा वृषभदेव भागव भागवतीचा किंवा शुक्राचार्य साचा किंवा वामदेवाचा हा दुसरा अवतार. हा निजानंदी सदारित खचित आहे जिन जीन जीनमुक्त. नशे लाविता या प्रत गुन्हा विचारे केव्हाही. जेवी अग्नीचा अग्निपण अग्नी सांडिती नसे जाण परी अग्निहोत्रातना कुंडात ठेवणे भाग त्यासी. अग्निदेव म्हणून ठेविले कुंडा वाचुनी तो करील दग्ध सदन हा दोष त्याचा नसे. तैसे त्याचे नागवेपण आहे अग्नीचे समान म्हणून याचा शिष्यगण आहे अपराधी ये विषयी. वस्त्ररूपी कुंडाठाई जरी का हा ठेविला असता पायी तरी हरकत नव्हती काही सर्वाशी सुखद होते ते. ऐसा विचार पूर्ण केला जठरानी चित्ती भला आणि हुकुम फरमाविला त्याने पुढील प्रमाणे. म महाराज मूळचे जीवमुक्त त्या ठेवणे व्यवस्थित भास्कराचे काम सत्य होते न ते केले त्याने म्हणून मी भास्कराला पाच रुपये दंड केला. ऐसा खटल्याचा निकाला निकाल झाला. जठराप्रती शेगावे समर्थ म्हणाले भास्कराशी पुन्हा ऐशी आग्रहाशी करशील का सांग मशी निज फजिती करून घ्याया. भास्कर काही बोले बोलला मौन धरून राहिला. तेथून मंडळींनी केला ऐशा प्रकारे विचार समर्थाशी अग्निरथी न बसवा येथून कल्पती विनाकारण कटकटी कटकटी होती ते काही बरे नव्हे. हा क्रम कित्येक दिवस चालला असे शेगावास. भक्त बैलाला गाडीस बसवू लागले महाराजा. या रीती अकोल्याशी आले भा एकदा पुण्यराशी बापूरावाच्या सदनाशी जाऊन उतरले. याच विचार याच वेळी यवन जातीचा साधू महातवश नावाचा होता कुरुम गावी साचा मूर्ता मूर्तिजापुरे सानिध्य.
त्याने बापूरावाप्रती सांगितले होते ऐशी रीती, जेव्हा समर्थ अकोल्याशी येती तेव्हा आम्हा कळवावे. अकोल्यात आल्यावर श्री गजानन साधूवर बापूरावाने सत्वर मनुष्य धाडले कुरुपामाशी. तो ऐशी ऐशा रीती ध घडून आले. महतबशा येण्या निघाले. अकोल्याशी याया भले समर्थाशी भेटावया. अकोल्याशी मनुष्य मध्ये भेटला रस्त्यास, जो आला होता न्यावयास. महतबशा कारणे तो मनुष्य भेटता क्षणी की पुसू लागले मधुर वचनी. त्या मनुष्या लागुनी महताबशा श्रोते हो, तू न जावे कुरुमाशी, बैसा आमच्या गाडीला, आपण जाऊ स्टेशनाला. मीच आहे महतबशा. पहा संत आल्याचे वर्तमान कळले संता लागून, कोणी न सांगता जाण. त्रिकालज्ञ ते खरोखरी महतबशाची संगा संगाते. दोन चार यवन होते, अवघे घेऊन सदनाते उतरले बापूरावाच्या. दुसरे दिवशी प्रातःकाळी महतबशा होता जेथे बसला. महाराज आले त्या स्थळा, निज लीले करुणी महतबशाचे धरुणी केस समर्थाने ताडले त्यास. त्या ताडण्याचा उद्देश हाच होता विभूत हो. यवन जातीत जन्मुनी काही न केला उपयोग जाण. यवनाचे आडदांडपण नाही अजून गेले रे. या आडदांडपणाने तत्वघातक होऊन जाण. मृत्यू लोकाचे अवघे प्राणी चिंताग्रस्त होतील. तुझे महतभयाचे नाव त्याचे काय आठवण ठेव. दोषीरूपी तमा गावाव तुझ्या पुढे मिळू नये. ते द्वेषरूपी अंधार वाढत चालला वरचेवर, याची नाही तुला खबर, म्हणून तुझला ताडले. ऐसा मिळता इशारा महतबशासी दोष तोषला खरा. साधूचा साधूच साधूच्या अंतरा जाणतात निसंशय. तेव्हा न महतबशा ते ताडिले. तई सं संगतीचे यवन भले कावरे बावरे झा होते झाले. तो प्रकार पाहुनी महताबशा बोलला त्याशी, तुम्ही न जावे आम्हापाशी, जावे निघून कुरुमाशी, हेच आहे उत्तम. शेख खंडू कडू शिवाय जाण. गेले चौघे निघून. तो द्यावयाचे आमंत्रण बच्चूलाल पातला. म्हणे उद्या दयाधना यावे तुम्ही भोजना, या दासाची या सदना, हेच आहे विनंती. दुसरे दिवशी तांग्यात बसुनी समर्था प्रत मोठ्या थाटाने मिरवित निज सदना आणिले. परी समर्थ तांग्याखाली उतरले नाही मुळी. तेने मंडळी चिंतावली, म्हणे का न उतरले हे. तसाच तांगा नेला परत बापूरावाच्या सदनाप्रत. मंडळी घड पडली घोटाळ्यात. समर्थ ऐसे का केले? काल आमंत्रण घेतले, आज तांग्या खाली न उतरले, याचे कारण शोधते झाले आपापल्या बुद्धीने. त्यात होता एक धूर्त, तो बोलला अवघ्या प्रत. मला समजले इंगित या गोष्टीचे येवेळी. मत बशाला वगळले, म्हणून महाराज नाही उतरले. भोजनार्थ का न केले मत बशाला आमंत्रण. आता घेऊन दोघाशी बसून एका तांग्याशी, म्हणजे त्या निश्चयती उभयताशी येतील. तेच वाक्य खरे झाले. दोघालाही मिरवीत नेले, मत बशाला उतरविले मंदिराजवळील थिएटरात. श्रीरामाच्या मंदिरी गजानना उतरली स्वारी. घरी तेही गेले अखेरी उठोन्या थेटरात. अवघ्यांची झाले भोजने. मग महतवशा लोकाशी म्हणे, मला तुम्ही तिकीट देणे पंजाबचे काढूनी. तै शेख कडू बोलला त्या महतवशा फकीराला, तुम्ही कुरुमच्या मशिदीला टाकून कैसे जाता हो? तो मशीद बांधूनी पंजाबाशी जावे आपण. कामे अर्धे टाकून जाणे उचित नसे तुम्हा. महा महतबशा शेख कडूशी बोलता झाला प्रेमीशी, आग्रह करू नका मशी ये वेळी निरर्थक. गजाननाचा हुकुम झाला मजशी पंजाबात जाण्याला. आता एक क्षणही स्थळा मी न राहू शके हो. समर्थाच्या कृपे करुणी मशिदीची काम पूर्ण होईल हे माझे वचन सत्य तुम्ही मानावे. धर्मविषयी द्वैत संताठाई नसते सत्य. ते अवघ्या धर्माप्रत सम समान मानती. खुळे देऊळी मंदिरात मशिदीत तुम्ही नका वाढू साचे. ते दो वाढता दोघांचे आहे हानी होणार. सामान देवळी मशिदीत एकाच आहे साचे, आकाराने भिन्नत साचे. मानून भांडू नये हो. येवन देव तेवढा खुदाचा आणि हिंदू काय भूताचा. पोक्त विचार करा साचा, मनुष्यपण टिकवावया तरीच होईल कल्याण. हिंदू आणि मुसलमान या एकाच देव समान निर्माण असती जाहले. धर्म बापा ज्यानी त्यांनी प्रिय मानावा प्राणहुनी. परी वि विधम्याच्या ठिकाणी अलोट प्रेम धरावे. हे न जा झाले जोवर सौख्य लांब तोवर जा मशीद होईल पुरी. गजाननाच्या कृपेने मळतवशा निघून गेले, पुन्हा न इकडे परत आले. या गोष्टीचे पाहिजे केले मनन हिंदू यवनाने. पहा मळतवशाला जरी ताडीते झाले साक्षात्कारी, परी द्वेष नव्हता अंतरी, प्रेम अलोट होते हो. शहरालागी घेतल्या विना भोजना न गेला योगी राणा. हे मुद्दे मनी आणा. या गोष्टीचे श्रोते हो. असो या बापूरावाची कांता एक होती साची, तिला भानामतीची बाधा होती विभूत हो. मळवट यावे घटकेत, घटके माझी का कंठीतात, घटके माझी वस्त्राप्रत अग्नी तोय लागावा. बिब्याच्या पाठीवर फुल्या याव्या अपार अपरंपार, कधी दांडावरील चिर जळून जावे अकस्मित. या भानामतीच्या त्रासाने ते बापूरावाची कामिनी क्षीण हो गेली होऊनी, अन्न पाणी न रुचे तिला. भानामती काढवण्याला बापूराव जाण त्याला आणले बहुत अकोल्याला, परी न झाला उपयोग, खर्चही झाला अतोनात, गुण न आला किंचित. अखेर त्याने जोडले हात श्री गजानन स्वामीला. महाराज माझ्या कुटुंबाला भानामतीचा त्रास झाला, केले नाना उपायाला, मात्र आता मात्र कंटाळले. तुझी पाऊले माझ्या घरा आज लावणी लागली गुरुवरा, तेथेच का आसरा भानामतीस मिळावा. ज्या दरीत पंचानन बसला आहे येऊन, तेथेच का ओरडून दिमाख दाखवावा कोल्ह्यानी. जेथे कस्तुरी दरवळली तेथेच का हो राहावी भली, गुरुराया ही ओंगळी घाण भानामतीची. ऐशी विनंती ऐकुनी गजाननाने अवलोकन केले निज कृपे करुणी बापूराव कांतेला. त्या योगे श्रोते तिची भानामती निघाली साची, नाही किंमत माकडाची सिंहाची या पुढे हो. असो एकदा फिरत फिरत महाराज आले अकोट्यात, नरसिंगजीला भेटण्याप्रत बंधू आपला मानुनी. त्याच्या मठा शेजारी एक विहीर खरी, जाऊन त्या विहिरीवरी बसले गजानन महाराज. पाय आत सोडिले, डोकावून पाहू लागले, आतील जला लागी भले वरचे वरी श्रोते हो. पाहून त्याची ऐशी कृती लोक सांशक झाले चित्ती. नरसिंग महाराज विचारती, अरे हे काय करतोस? गोदा यमुना भागीरथी तुम्हासाठी जेथे असती.
आणखी तीर्थे आहेत किती ते पाहतो डोकावून. तुला त्याचे घडेल स्नान मी का राहू तसाच जाण. या तीर्थाने मला स्नान आज येऊन घालावे. त्याने स्नान घातल्याविना मी न येथून हले जाण. ऐसे एकूणी भाषणा कैक म्हणाले ये रीती. खरोखर हा आहे पिसा शेगावी नादी लागला कैसा. जरा थांबा येथेच बसा काही करा करी हा पाहू पुढे. तो विहिरीतील जलाप्रत उकळत्या उठल्या अगणित स्रोते एका निमिषात विहीर भरली पाण्याने. हजारो कारंजाच्या परी गजाननाच्या अंगावरी वर्षू लागले पहावारी. त्या विहिरीची येते तवा लोक म्हणाले गजानना या रे स्नाना लागुनी नाही उरले प्रयोजन. विहिरी माझी उतरण्या गंगा यमुना गोदावरी वरता आल्या आहे खरी स्नान साधाये अवसरी. या पुण्यसरितेचे भाविकाने केले स्नान निंदकाने खाली मान घातली तो पाहून प्रकार त्या पाण्याचा. संत जे जे आणत म्हणी ते ते पूर्वी चक्रपाणी त्यांच्या वाणी वा लागुनी असत्य न दे परमात्मा. स्नान होता समर्थ उठले पाणी पहिल्या परी झाले. विहिरीच्या त्या तळाशी गेले उकळ्या बंद झाल्या. नरसिंगजीशी भेटुनी निघून गेले दयाधन. शेगावाशी बैसून मनोवेगाच्या वारावरी. स्वास्ती श्री दास गणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारक हो भावाब्धित भाविक भक्ता कारणे. शुभं भवतु. श्री हरिहरा पूर्णमस्तु. इति सप्तमदशाय अध्याय समाप्त.
Shree Gajanan Maharaj की जय।